तुम्ही सगळे किल्ले रायगडावर रोपवे आलात बघा, ही आपल्या रायगडाची मागची बाजू आहे. तुम्ही सगळ्या किल्ल्यावर मागच्या बाजूने आलात बघा. या किल्ल्याची समोरची बाजू म्हणजे पायऱ्यांचा रोड, त्या साईडला आहे. दोन हजार पायऱ्या आहेत. पायऱ्याचं म्हणलं ना दोन तास लागतात. ती किल्ल्याची समोरची बाजू आहे बघा. या गडाची उंची आहे ना ही समुद्री सपाटीपासून दोन हजार आठशे एकावन्न फूट आहे. तुम्ही गाडी पार्किंग केलीत ना तिथून इथपर्यंत आहे तेराशे पन्नास फूट आहे बघा. हा किल्ला शिवरायाने ना जावळीच्या चंद्रराव मोऱ्यांकडून जिंकून घेतला. पंधरा मे सोळाशे छप्पन्न जिंकला. पंधरा मे सोळाशे छप्पन ते सोळाशे सत्तर पर्यंत या गडाची बांधकामं चालू होती. म्हणजे शिवरायांच्या काळात ही सगळी बांधकामं किल्ले आहेत बघा. हा किल्ला बांधायला चौदा वर्ष लागले. चौदा वर्षामध्ये या किल्ल्यावर काय काय बांधलं माहितीये का? असे साडेतीनशे बिल्डिंग बांधल्या, अकरा पाण्याचे तलाव आणि चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या हिरोजी इंदुलकरांनी बांधल्या. या किल्ल्याचे आर्किटेक्ट ना हिरोजी इंदुलकर होते. त्यांनी चौदा वर्षामध्ये हा किल्ला बांधलेला आहे. आणि आज जर हा किल्ला तुम्हाला पूर्ण फिरायचा असेल तुम्हाला दोन दिवस लागतील. एवढा मोठा किल्ला आहे, बाराशे एकरचा किल्ला आहे. बाराशे एकर मध्ये ना या किल्ल्यावर तुम्हाला पंचेचाळीस पॉईंट पाहायला भेटतात. हे फिरण्यासाठी गडावर दोन दिवस राहावं लागेल. पण आपण आतील महत्वाचा बाल्य किल्ला बाजारपेठेपर्यंत बघणार आहोत बघा. सर या गडाला वरून चार टोक आहेत. गडाच्या पूर्वेला भवानीचं टोक, लास्ट टोक दिसतं बघा तुम्हाला आडवं, ते समोरचं लाल कलरचं दिसलं का पहिलंच, हा भवानीचा गडा. किल्ला इथपर्यंत आहे बघा. किल्ल्याच्या पश्चिमेला ना हिरकणीचा बुरुज आहे, दक्षिणेला रोपवे आणि उत्तरेला टकमक टोक. जो चोरी लबाडी फितुरी करेल टोकावर न्यायचे, तो त्यात बांधायचे खंडा खालायचे बघा. अशी या गडाला चार टोकं आहेत बघा. शिवाजी राजे हा किल्ला जिंकायच्या अगोदर या किल्ल्याला इतिहासामध्ये चौदा नाव होऊन गेले. पण शिवराय जिंकायच्या अगोदर या गडाचं नाव रायरीचा डोंगर. हे नाव तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल. हा रायरीचा डोंगर जावळीच्या खोऱ्यामध्ये येतो. तुम्ही सगळ्यांनी प्रतापगड पाहिलंय का? प्रतापगडापासून ते कोकण दिव्यापर्यंत खालचं जंगल, याला जावळीचं खोरं असं म्हणतात. जावळीचं खोरं आपण इतिहासामध्ये ऐकतो बघा. अस्वलीच्या केसात सोडलेली ऊस सापडेल, पण जावळीच्या खोऱ्यामध्ये सोडलेले दोन मोठे हत्ती सापडू शकत नव्हते बघा. कारण की इतकं घनदाट जंगल होतं की दिवसाही सूर्याचं किरण जमिनीवर पोहोचत नव्हतं बघा. हे जावळीचं खोरं आणि हा रायरीचा किल्ला जिंकण्यासाठी ना महाराजांनी जावळीच्या मोऱ्यांकडे तीन महिने युद्ध केलं. युद्धामध्ये मोऱ्यांचा भाऊ मारला गेला, पण जावळीच्या मोऱ्याला वाटलं आपलं वध होईल, तो शिवरायाने घाबरला आणि रायरीच्या पायथ्याला शरण आला. पंधरा मे सोळाशे छप्पनला, छप्पन ते सत्तर पर्यंत गडाची बांधकाम सोळाशे एकाहत्तरला शिवाजीराजे किल्ल्यावरती राहायला आले बघा. सोळाशे चौऱ्याहत्तरला राज्याभिषेक आणि सोळाशे ऐंशीला शिवरायांचं रायगडावरती निधन झालेलं आहे. ही माहिती मी तुम्हाला पुढे जाऊन सांगणार आहे. तुम्ही उन्हाळ्यामध्ये हा किल्ला फिरायला आलात तर गडावरून तुम्हाला आठ किल्ले पाहायला भेटतात. प्रतापगड, राजगड, तोरणा, लिंगाणा असे आठ किल्ले दिसतात. इथून आपल्याला रा- तोरणा किल्ला दिसतो. सगळ्यात मागे उंच डोंगर दिसतो बघा सगळीकडे, वरच्या साईडला दिसला का सगळ्यात उंच, तो तोरणा किल्ला. राजांनी वयाच्या सोळा वर्षी जिंकला तो तोरणा किल्ला. आणि खालच्या साईडला एक त्रिकोण टाईप दिसतो बघा, व्हाईट व्हाईट त्रिकोण टाईप सगळ्यात मागे, तो राजगड किल्ला, स्वराज्याची पहिली राजधानी. रायगड किल्ला ही स्वराज्याची दुसरी राजधानी आहे बघा. तुम्ही आता रोपे नेलात, रोपे शहाण्णवचा, जे आपण पायऱ्या चालल्या ह्या पायऱ्या आताच्या, इथून शिवरायांच्या काळातलं काम चालू होतं. हा गेट आहे ना मैना दरवाजा, मेन गेट नाही, मेन गेट पायी येताना लागतो महादरवाजा. मैना म्हणजे पालखीचा प्रकार, तुम्हाला पालखी माहिती असेल. पालखी ओपनासाठी मैना पॅक बंद. शिवाजी महाराजांच्या राण्यांचा मेना आहे ना, हे गेट मधून बाहेर सूर्योदय सूर्यास्त पाहायला जायचा, पण हे गेटचं नाव मैना दरवाजा बघा. राजांना आठ राण्या होत्या, तुम्ही इतिहासामध्ये वाचला असेल. सहा राण्या किल्ल्यावर राहायच्या, इकडे राणींच्या मला तिकडे जायचंय, पण समोर तुम्हाला चौकोनी घरं पाहायला भेटत ना, या घराणा इतिहासामध्ये अष्टप्रधानांची वाडे असे म्हणतात. महाराजांचे आठ मंत्री होते, हंबीरराव मोहिते, रामचंद्र त्रिंबक, रामचंद्र निळकंठ, निलाजीराव, अनाजी पंत असं मंत्रिमंडळ होतं ना. ही मंत्र्यांची राहण्याची घरं, आपल्या मंत्र्यांचे बंगले असतात ना, महाराजांच्या काळातले मंत्र्यांचे बंगले बघा. हे चार वाडे तिकडे पल्ल्याला पाच आणि झाडाच्या खाली दिले, त्याला अष्टप्रधानांचे वाडे असे म्हणतात. याला बेडा दरवाजा म्हणतात. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.